जवाहर शाळा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सगळ्यांना. आणि आज पावसाचा जोर इतका होता की विचारायची सोय नव्हती. सगळ्यांना काय सांगायचं, इतका पाऊस. आणि चेंबूर, सायन आणि वेस्टर्न लाईनला तर इतका पाण्याचा धुमाकूळ होता. सगळीकडे पाणी, ट्रॅकवर पाणी होतं, रस्त्यावरती पाणी होतं, विचारायची सोय नव्हती खरं.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.
ट्रेनसुद्धा खूप स्लो होत्या. तर नक्की मी सकाळी ट्रेन पण बंद झाल्या होत्या डायरेक्ट.
सकाळी ट्रेन बंद झालं डायरेक्ट.
तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी दाखवतो तुम्हाला नक्की. धन्यवाद. सगळे मुलं पण एन्जॉय करतात पावसामध्ये, एवढं पाणी जमा झालं आहे. आणि शाळेच्या अवतीभोवती शाळेचा परिसर आहे आणि शाळेच्या अवतीभोवती सगळीकडे पाणीच जमा झालेलं आहे.
बर बर तुला पण काढलाय.
तुम्ही पाहू शकता शाळेचे मुलं पण शाळेतून घरी जाण्यासाठी पाण्यातून गुडघ्या एवढे पाणी आहे त्याच्यातूनच चालले, तुम्ही पाहू शकता. स्किप करू नका. पाणी खरंच सगळीकडे इतकं जमा झालं होतं की विचारायची सोय नव्हती. आणि खूप कोंडी पण झाली होती, सगळी वाहनं पण थांबलेली, कुठे कुठे वाहने पण बंद पडलेली. अक्षरशः खूप पावसाने हे केलं, सगळ्यांना हाणून पाडल्यासारखं झालं. याच्यामध्ये पण बघा शाळेच्या मुलं किती मी खेळतायत तर खरं, पण खरंच शाळेच्या परिसराच्या भोवती पण खूप पाणी जमा झालं होतं. मी पाठीमागे पण सांगितलं. आणि मुलांना खूप सांभाळून आणि व्यवस्थित पालकांनी पण घरी घेऊन जावं अशी माझी पण नम्र विनंती आहे सगळ्यांना. तुम्ही पाहू शकता किती पाण्याचा प्रेशर आहे. बघा ती बस पण किती स्लो चालू आहे. बस म्हणजे मिनी बस आहे. आणि तुम्ही पाहू शकता पाणी किती वरून प्रेशरने खाली येतं आहे. शाळेच्या भोवती सगळं पाणी जमा झालेलं आहे. गुडघ्या एवढं तर नक्कीच पाणी आहे. आणि बघा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे पाण्यातून चालताना सुद्धा सावकाश, व्यवस्थित आणि पाहून निरीक्षण करून चाला, जेणेकरून काही दुविधा होणार नाही.
इकडे
आणि जीव जीवाला पण सांभाळा जरा.
थांब, पुढे जाऊ नकोस, पाणी खेचत आहे. इकडे ये, साईडला.
सगळीकडे धमाकेदार पाऊस झाला आणि सगळीकडे पाणीच पाणी जमा झालंय. पाहू शकता तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला सगळीकडे कसं कसं पाणी जमा झालंय. आणि नक्की पूर्ण व्हिडिओ पहा.
सगळ्यांना पुन्हा एकदा जय भीम. आणि अ, पावसामुळे इतकं नुकसान झालं की विचारायची सोय नाही. अक्षरशः वाशीनाका साईडला, वाशीनाका चेंबूर साईडला अक्षरशः अ, भिंतसुद्धा कोसळलेली आहे आणि अ, तुम्हाला दाखवतोच मी. आणि अ, अक्षरशः खूप अ, हानी पण झालेली आहे. फक्त जीवितहानी काय झालेली नाही आहे, फक्त नुकसान भरपूर झालेलं आहे. पावसामुळे भरपूर जणांना पण खूप त्रास सहन करावा लागलेला आहे. तर नक्की बघा. पावसाच्या मारेमुळे खालच्या जी भिंत होती, सुरक्षा भिंत कोसळून सात घरं, मोठं नुकसान झालं. खरंच सगळी पडली, पाहू शकता तुम्ही पण खूप बेकार परिस्थिती झाली होती.
ए बच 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 बच. हा हा.
अ, सगळ्यांना welcome, स्वागत आहे. आणि अ, दुसरी गोष्ट, खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि सगळ्यांना जय शिवराय, नमो बुद्धाय, जय भीम.